प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. वाशीम इथं आयोजित रक्तदान अभियानाला गोवर्धन गावातून उत्स्फूर्त प्रतिसाद, शंभर जणांनी केलं रक्तदान. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस आणि पोलीस स्थापना दिवसाच्या निमित्तानं परभणी येथील पोलीस दलाच्या शहर वाहतूक शाखेच्या वतीनं शहरात हेल्मेट मोटरसायकल रॅली संपन्न. रायगड जिल्ह्यात पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोवाडा कार्यक्रमातून मतदान जनजागृती. बीड जिल्ह्यात श्री क्षेत्र गहिनीनाथ गड इथल्या संत वामनभाऊ महाराज यांच्या सुवर्ण पुण्यतिथी महोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. दीड लाख भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. रायगडच्या श्रीवर्धन तालुक्यात आदगाव कोळीवाडा परिसरात वणवा, साधनसंपत्तीचं नुकसान, अठ्ठावीस फूट लांबीची बोट जळून खाक. आणि कोल्हापुरात आंबा मार्गावर बनावट दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाकडून अटक, भेसळयुक्त बनावट दारू साठा हस्तगत. क्रिकेट.